संक्रांत म्हटली की तिळगुळ तर आलंच. या तिळापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी करत असतो. पण आता लहान मुलं जर असतील आणि वयोवृद्ध मंडळी जर असेल तर त्यांनाही अगदी सहजपणे खाता येईल अशी आज आपण तिळापासून वडी तयार करणार आहोत. म्हणजेच तीळ शेंगदाण्यापासून ही वडी तयार करणार आहोत. तर ही एक वाटी मी यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. या वाटीनेच पुढचं साहित्यसुद्धा आपण मोजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजत असताना आपल्याला छान खमंग असे शेंगदाणे भाजायचे आहेत. म्हणजे शेंगदाणे भाजत असताना त्यांच्या फुटण्याचा हा आवाज आला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, दुकानामध्येही जास्त दिवस हे शेंगदाणे राहतात, त्यामुळे बऱ्याचदा त्यांना चिवट असा वास येतो. तर असा वास येऊ नये आणि त्याचं जे आपण भरड तयार करणार आहोत तीसुद्धा छान अशी जर शेंगदाणे खमंग भाजल्या गेले तर ते भरडसुद्धा छान अशी कुरकुरीत लागते, म्हणजेच ती खमंग लागते खाताना. त्यासाठी शेंगदाणे छान असे त्याचा फुटण्याचा आवाज किंवा एका शेंगदाण्याचे दोन भाग होईपर्यंत आपल्याला हे छान भाजायचे आहेत. तर बघा, शेंगदाणे माझे भाजून झालेले आहेत. आता त्याच वाटीने आपण एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे पॉलिश केलेले तीळ नाही आहेत, हे म्हणजे गावरान तीळ इथे वापरलेले आहेत मी. तर हे तीळ चवीला खूप छान लागतात. आता तीळसुद्धा भाजत असताना आपल्याला तिळाचाही फुटण्याचा जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत तीळ भाजायचे आहेत. त्यामुळे तीळ हे खमंग भाजल्या जातात असं समजलं जातं, कारण तीळसुद्धा बऱ्याचदा आपण विकत आणतो तेव्हा ते जास्त दिवसाचे ठेवणीचे सुद्धा असू शकतात. तर बघा, आता तीळ छान भाजल्या गेल्यामुळे अजिबातही कळवट तीळ लागत नाहीत. तर आता हे तीळसुद्धा आपले असे छान असे फुटण्याचा म्हणजे याचा आवाज येणं चालू झालेला आहे. फक्त याचा जास्त असा रंग बदलू द्यायचा नाही. तर आता तीळसुद्धा आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तीळ शेंगदाणे आपण असे खमंग भाजून घेतल्यामुळे ते वडी जास्त दिवस राहिली तरीही तिला वास लागत नाही. तर बघा, शेंगदाणे भाजून झाल्यानंतर किमान दहा मिनिटे तरी तसेच ठेवायचे, म्हणजे त्याची टरफलं बघा अगदी सहजपणे अशी साल वेगळी होते त्याची. तर ही साल आपल्याला अगदी हाताने काढून घ्यायची आहे. तर बघा, अगदी हाताने मी साल वेगळी केलेली आहे. आता ही साल आपल्याला वेगळी म्हणजे या शेंगदाण्यातून करायची असल्यास बघा अशा प्रकारे या झारावर मी टाकून घेणार आहे शेंगदाणे, किंवा तुम्ही पा पाखडूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे बघा, ही अशी आपल्याला सहज आपण यामधून वेगळी साल करू शकतो, म्हणजे जास्त भांडेही भरत नाही किंवा पसाराही जास्त असा होत नाही. तर असेच पूर्ण साल काढून घेणार आहे. आणि हे बघा, असे शेंगदाणे किती छान आपले भाजल्यामुळे म्हणजे याच्यावर काळे डागसुद्धा आलेले नाहीत. तर असे खमंग भाजायचे. तर बघा, हे सर्व शेंगदाणे माझे तयार झालेले आहेत.
आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे एकत्रच टाकून घेणार आहोत, कारण इथे आपलं प्रमाण जास्त नसल्यामुळे सहज ते एका भांड्यामध्येच बारीक होतात. तर त्यासाठी इथे बघा सर्वात आधी तीळ टाकून घेतलेले आहेत, त्याचनंतर मग आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहोत. कमी प्रमाण जर असेल तर अशा प्रकारे तयार करायचं. याची आता आपण भरड तयार करणार आहोत. अति जाडसुद्धा भरड नाही करायची किंवा जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आणि आपला कामही अगदी सोपी होऊन जाते. तर बघा हे मी अशा प्रकारे भरड तयार केलेली आहे. तर ही भरड आता आपण वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. शेंगदाणे तीळ जास्त इथे बघा जाड ठेवलेले नाहीत किंवा जास्त बारीकही केलेले नाहीत, कारण जास्त जर बारीक केले तर वडी ही चिकट होते. त्यासाठी ही असे आपल्याला जाडसर ठेवायचे आहेत. आणि वडी जरी तुमची पंधरा वीस दिवस राहिली तरी वडी ही छान नरम अशीच राहते. तर आता बघा आपण एक पूर्वतयारीसुद्धा करून घेणार आहोत. इथे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला थोडं आपण साजूक तूप लावून घेणार आहोत. वडी तुम्हाला जास्त जाड पातळ हवी असेल त्या अंदाजानुसार ताट छोटं मोठं तुम्ही घेऊ शकता. तर बघा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि हाताने पूर्ण ते त्यावर पसरवून घेत आहे. आता आपण जो गूळ घेतलेला आहे तो गूळसुद्धा वितळून आपण घेणार आहोत. तर इथे मी तीन वाट्या एवढा गूळ घेतलेला आहे, म्हणजेच एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरा खीस. त्यासाठी आपल्याला तीन वाट्या एवढा गूळ लागणार आहे. गुळामध्ये पाणी न टाकता हा गूळ मी पूर्ण वितळून घेणार आहे. तर आता गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. नंतर आपण गॅसची आच कमी करणार आहोत. कुठेही गॅसची आच आपल्याला वाढवायची नाही. अशा प्रकारे आपला जो गूळ आहे तो हळूहळू वितळायला आता सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे सर्व गूळ मी हा वितळून घेतलेला आहे. यामध्ये कुठेही गुळाचे खडे आपल्याला राहायला नको. अशा प्रकारे हा गूळ आपल्याला पूर्ण वितळल्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप आपण टाकणार आहोत. त्यामुळे जी वडी आहे ती वडी आपली जास्त दिवस जरी राहिली तरी वडी अजिबातही कडक होत नाही किंवा कोरडी होत नाही आणि वडीला एक छान चकाकी येते. त्यासाठी इथे आपण एक चमचा एवढं साजूक तूप टाकणार आहोत. तूप तुम्ही वितळून नाही घेतलं तरीही चालेल, कारण आपण जो गूळ वितळून घेतलेला आहे तो सध्या गरमच आहे, त्यामुळे इथे तूपसुद्धा त्यामध्ये विरघळलं जातं. तर हे तूप टाकून घेतल्यानंतर इथे आपण यामध्ये खोबरा खीस टाकून घेणार आहोत, कारण इथे आपण जो खोबरा खीस वापरणार आहोत तो आपण आधी भाजलेला नव्हता, हा घरीच तयार केलेला आहे थोडा जाडसर. तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट आवडत असेल म्हणजेच विकतचा खोबरा खीस तो सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर बघा आपण भाजलेलं नसल्यामुळे खोबरा खीस त्यासाठी सुरुवातीला इथे आपण हा टाकून घेतलेला आहे आणि तो आपण जो गूळ वितळून घेतलेला आहे त्यामुळे छान असा गुळामध्ये त्याला गुळचट अशी चव येणार आहे आणि बाइंडिंगसुद्धा वडीला चांगलं येणार आहे. त्यासाठी बघा आधी आपण हा खोबरा खीस टाकून घेतलेला आहे आणि आता आपण जी भरड तयार केलेली होती तीळ आणि शेंगदाण्याची ती घालून घेतलेली आहे. आताची जी आपल्याला प्रोसेस आहे ती भराभर करायची आहे, कारण आता थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये कुठलाही पदार्थ हा लगेचच थंड होतो, त्यासाठी बघा आपला गूळ जो वितळून घेतलेला आहे तो जास्त थंड व्हायला नको, त्यासाठी ही प्रोसेस आपल्याला भराभर करायची आहे. आता बघा सर्व आपण टाकलेलं जे साहित्य आहे ते एकदम छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कुठे यामध्ये याच्या गाठी व्हायला नको, त्यासाठी छान असं एकजीव हे असं झालं पाहिजे. आणि त्यानंतर इथे आपण यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकून घेणार आहोत. जायफळ पूड आवडत असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता. तर आता बघा इथे वेलची पूड मी टाकून घेतलेली आहे आणि परत एकदा छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथेच हे आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आता आपण छान एकदा मिक्स करून घेतल्यानंतर ज्या ताटाला तूप लावलेलं आहे त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर एका वाटीला आपण साजूक तूप लावणार आहोत. जी बघा अशी खालून पूर्ण अशी फ्लॅट असेल त्याला तूप लावायचं आणि हे पूर्ण आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. वडी म्हणजे कितपत तुम्हाला जाड पातळ हवी आहे त्याप्रमाणे पूर्ण हे आपल्याला मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा वडी जी आपण मिश्रण टाकून घेतलेलं आहे ते वीस मिनिटात पूर्ण आपलं सेट होतं आणि नंतर तुम्ही त्याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर वड्या पाडायच्या आधी आपल्याला त्याला काप देऊन घ्यायचे आहेत. तर इथे बघा हे पूर्ण मिश्रण मी पसरवून घेतलेलं आहे आणि आता आपण पाच मिनटं याला वाट पाहणार आहोत थोडं थंड होण्याची. तर असं बघा हाताला थोडं कोरडं जाणवलं की नंतर मग चाकूने आपल्याला असं छान याला काप देऊन ठेवायचे आहेत. कारण एकदा का मिश्रण थंड झालं तर मग त्याच्या तुम्हाला वड्या पाडता येणार नाहीत, त्यासाठी हे काम आपल्याला आधीच करायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता वडी ज्या आकारामध्ये तुम्हाला कट करायची आहे तशी त्याला काप देऊन घ्यायचे आहेत. आणि नंतर मग वडी छान आपल्याला वीस मिनटं तरी किमान थंड व्हायला ठेवायची आहे आणि त्यानंतर तिचे काप आपल्याला काढायचे आहेत. तर अगदी सहजपणे सर्व काप आपले वेगळे होतात. तर बघा अशा प्रकारे मी सर्व वडीला आता हे काप देऊन घेणार आहे. तर आता सर्व वडीला इथे माझे काप देऊन झालेले आहेत. तर आता वडी आपण गार होण्यासाठी ठेवणार आहोत. वरून तुम्हाला असं कोरडं जाणवलं की आता वडी आपली थंड झालेली आहे, त्यानंतरच हे काप आपल्याला काढायचे आहेत. तर बघा आता मी हात तुम्हाला दाखवते याला लावून. तर बघा आपलं पूर्ण हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि त्यानंतर आपण अगदी सहजपणे ही वडी बाजूला करणार आहोत ताटाच्या. तर बघा किती सहजपणे ही वडी वेगळी व्हायला सुरुवात झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व वड्या ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे अगदी वयोवृद्ध मंडळी किंवा लहान मुलं असली तरी अगदी सहजपणे त्यांना ही वडी खाता येईल अशी आहे. आणि बघा किती छान अशी वडी आपली निघालेली आहे. अशा सर्व वड्या मी काढून घेणार आहे. तर बघा जास्त वेळही लागलेला नाही किंवा जास्त साहित्यसुद्धा आपल्याला लागले नाही. अगदी कमी साहित्यामध्ये ही आपली वडी तयार झालेली आहे.
तर बघा आता सर्वच वड्या मी अशाच प्रकारे काढून घेणार आहे. फक्त पूर्ण थंड होऊ दिल्यानंतरच वड्या काढायच्या. तर बघा माझ्या इथे सर्व वड्या ह्या काढून झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे बघा ह्या वड्या आपल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता यातली वडी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते की अगदी सहजपणे ही वडी आपली तुटली जात आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा या संक्रांतीला नक्की अशा तीळ गुळाची पाक न करता वडी करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.